रात्र वैऱ्याची आहे, पण मी तुमच्या साथीला खंबीर आहे. अतिवृष्टीनं सगळीकडे हाहाकार झालेला आहे. या पावसाने आणि पुराने होत्याचे नव्हते केले आहे. तुमच्या हक्काचा माणूस म्हणून शक्य तिथे मी स्वतः धावून जात आहे आणि ते माझे कर्तव्य आहे. आपण सर्व या पावसामुळे अतिशय हतबल झालो आहोत, तरी खचलो नाही आणि खचायचे पण नाही. सरकार दरबारी पाठपुरावा घेऊन तुमच्या पदरी भरीव मदत पोचेल यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत आणि ते मदत मिळेपर्यंत चालूच राहतील. या दरम्यान आत्महत्याचे प्रकार पुन्हा एकदा वाढले आहेत. म्हणून एक नक्की सांगेन, आत्महत्या हे कोणत्याच प्रश्नावर उत्तर नाही. जगात असं कोणतंही संकट नाही जे आपण सोडवू शकत नाही. माझी हात जोडून विनंती आहे, तुमच्या परिवारासाठी तुमचे असणे खूपच गरजेचे आहे. म्हणून कृपया असा विचारही मनात आणू नका. या संकटात तुम्ही एकटे नाही. तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून नव्हे तर तुमच्या कुटुंबातील सदस्य म्हणून मी कायम तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे असा कोणताही विचार आणू नका. निश्चितपणे या संकटावरही मात करून आपण पुढे जाऊ.